रत्नागिरी शहराजवळील भाट्ये खाडीमध्ये बोट पलटी झाल्याची घटना घडली आहे. गुरुवारी सकाळी नऊ वाजण्याच्या सुमारास ही दुर्घटना घडली आहे. बुडालेली नौका ही नव्यानेच तयार करण्यात आली होती. सज्जाद साखरकर यांच्या नव्या बोटीची चाचपणी सुरू असताना ही दुर्घटना घडली आहे. एक ऑगस्टपासून समुद्रातील मासेमारीवरील शासकीय बंदी उठली असल्याने आता नुकतीच नारळी पौर्णिमा देखील साजरी झाली असून आता मच्छीमार समुद्रामध्ये मासेमारीसाठी सज्ज झाले आहेत. मात्र असं असलं तरी देखील प्रत्यक्ष समुद्रात मासेमारीसाठी आवश्यक परिस्थिती निर्माण झाली नसल्याचं दिसून येतंय. अजूनही जोरदार लाटांचा मारा मासेमारी नौकांना धोक्याची चाहूल देतोय. अशीच एक घटना रत्नागिरी शहरानजीकच्या भाट्ये खाडीमध्ये घडली आहे. भाटे येथील खाडीच्या मुखातून बोट समुद्रात नेण्यात येत होती. यावेळी खाडीच्या पाण्याचा करंट बसल्याने बोट खाडीत पलटी झाली. बोट पलटी होताच बोटीतील सहा खलाशांनी खाडीमध्ये उड्या घेतल्या. सुरुवातीला हे खलाशी बचावासाठी उलट्या झालेल्या बोटीवरती चढले. या परिसरात मच्छीमारी करणाऱ्या इतर मच्छीमारांच्या ही बाब लक्षात येताच त्यांनी या खलाशांच्या बचावासाठी धाव घेतली. सुरक्षेसाठी आणि लाटांचा मारा कमी करण्यासाठी बुडालेल्या बोटीच्या सभोवताली इतर बोटीच्या मदतीने रिंगण तयार करण्यात आलं. प्रथम खलाशांना सुखरूप दुसऱ्या बोटीवरती नेण्यात आलं. यानंतर बुडालेली नौका राजीवडा खाडी येथे आणण्यात आली. या घटनेमध्ये मासेमारी जाळीचे सुमारे दोन लाख रुपयांचं नुकसान झाले. शिवाय बुडालेली नौका ही नव्यानेच तयार करण्यात आली होती. या नव्या बोटीची चाचपणी सुरू असताना ही दुर्घटना घडली आहे.